आमदार Rohit Pawar यांनी आज Pune Market Committeeवर काही गंभीर आरोप केले तिथल्या प्रशासनावर. खरं तर तिथे निवडून आलेली बॉडी ही सगळी मंडळी आहेत, पण त्यांच्यावर काही भ्रष्टाचाराचे आरोप केलेत, पुन्हा काही 52 गाळ्या अवैधरीतीने भाड्याने दिल्याचे आरोप होते. स्वतः ही सगळी मंडळी आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत. गणेश घुले साहेब आहेत, तुमच्यावर थेट आरोप केले की 52 गाळे तुम्ही अवैधरीतीने भाड्याने दिले आणि त्यातनं हप्ते वसुली काय काय भरपूर आरोप झालेत. तुमचं उत्तर काय?
जे आरोप केलेले आहेत ते सर्व निराधार आहे. आम्ही संचालक मंडळावर यायच्या अगोदर इथं प्रशासक होते गरड साहेब. गरड साहेबांच्या काळामध्ये त्यांनी जिथं जिथं रिकाम्या जागा होत्या त्यांना नंबर टाकले होते. त्यापैकी नंबर असे कुठं पण म्हणजे भिंतीवर इकडं तिकडं वेगवेगळ्या ठिकाणी टाकले होते. त्यापैकी की माझ्या गाळ्यांच्या शेजारी म्हणजे माझे 6 गाळे आहेत, पण 3 गाळ्यांच्या शेजारी पण ते नंबर टाकले होते. जे परंपरागत आम्ही पूर्वपारपासनं त्या जागा आम्ही स्वतः वापरतो, त्याच्यावर जो शेतीमाल येतो, शेतीमाल आल्यानंतर आम्ही त्याची विक्री करतो, त्याचा जो शेष आहे तो मार्केट कमिटीला त्या काळापासून भरत आलेलो आहे, आजही भरतो आहे. परंतु गरड साहेबांनी ते आपल्या लेखणीतनं ह्याच्यातनं आल्यामुळं आम्ही संचालक झाल्यानंतर आम्हाला ते निदर्शनात आलं. त्यामुळं आमच्या मार्केट कमिटीच्या सर्व संचालक मंडळाने असा निर्णय घेतला की जे जे ते जागा वापरत आहेत त्या जागेला त्यांच्याकडनं रितसर असं 29 रुपये स्क्वेअर फूटप्रमाणे भाडं आकारलं जावं. जवळजवळ मे 2024 साली मग आम्ही असा निर्णय घेतला की जो जागा वापरतोय किंवा ज्याचा शेजारी गाळा आहे त्याला ती जागा द्यायची आणि त्याच्याकडनं ते भाडं घ्यायचं. असं एक मार्केट कमिटीच्या नियमानुसार 29 रुपये स्क्वेअर फुटांनी ह्या जागा आम्ही वापरत आहे. त्यापैकी ह्या 3 जागा माझ्याकडे आहेत. ह्या 3 जागेचं भाडं मी रीतसर मे 24पासनं भरतोय, त्याची ही रिसीट त्यावेळापासनं आहे. आणि ती जागा वापरत असताना 1 वर्षानंतर 10% भाडेवाढ असं त्याच्यामध्ये नमूद केलं होतं. मे 25मध्ये आम्ही त्या जे भाडं आम्ही भरत होतो त्याच्यावर 10% भाडेवाढ सुद्धा करून ती आम्ही जागा भाडं 52 गाळे नाहीच आहे तिथं.
घेतलेली म्हणजे 52 गाळ्याचं काय,
ह्या अशा फक्त 16 ते 17 जागा दिलेल्या आहेत. बाकीच्या जागा कुठं मुतारीच्या इकडं तिकडे त्यांनी कुठेही नंबर टाकले होते की ज्याचं काही संबंधच नाही आणि त्या जागा कुणी वापरतही नाही. म्हणजे आजही तुम्ही मार्केटमध्ये गेल्यानंतर तुमच्या निदर्शनात येईल की त्या जागेवर काही नाही, की जे कोण मुतारीच्या पुढं घाणे नाही त्या जागेमध्ये तो टोटल हे धांदाच खोटे आहेत.
म्हणजे आरोप सगळे खोटे.
ज्या जागे मार्केट कमिटीने भाडं घेतात ते पूर्वी याचं भाडंही नव्हतं घेत, त्या आत्ता जागा भाड्याने घेतलेल्या आहेत. आणि त्या जागेवर जो शेतीमाल येतो त्याच्या रीतसर पट्ट्याहून मार्केट कमिटीला शेषही भरला जातो आणि त्याच्या व्यतिरिक्त मार्केट कमिटीला या भाड्याच्या रूपी एक्स्ट्रा इन्कम चालू झालेलं आहे.
ते म्हणतात की तुम्ही अजितदादांचं नाव वापरून इथं भ्रष्टाचार करताय.
हे सगळं धांदात खोटं आहे. आम्ही स्वतः किंवा माझा मुलगा, आता या माझ्या मुलाचं तर काही इथं संबंध नसताना त्यांनी नाव घेतलेलं आहे. माझा मुलगा राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष आहे शहराचा आणि मीही पहिल्यापासून राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता आहे. माझे बंधुराज डॉक्टर दिलीप घुलेही डॉक्टर सेलचे अध्यक्ष होते, त्यामुळं आमचं घरदार राष्ट्रवादीचंच आहे. परंतु आता आम्हाला अजितदादांचे विचार पडतात, त्यामुळं आम्ही अजितदादांचे समर्थक आहोत.
त्यानुसार आम्ही कार्य करतोय. आता त्याच्यावर काय ॲलिगेशन होतात आम्हाला माहीत नाही. त्यांनी आमच्याकडे यावं, आम्हाला विचारावं, आम्ही 2 मिनिटात पुरावे दाखवायला तयार आहे. आज 1.5 वर्षापासून आम्ही त्याचं भाडं भरतोय.
हे झालं गणेश घुलेंचं उत्तर. आता आपण अध्यक्ष आहेत, नवीन सभापती झालेले आहेत प्रकाश जगताप साहेब, तुमच्यावर थेट आरोप आहे की जो कारखाना आहे आपल्याला माहिती आहे, तिकडे तुमचे भाऊ अध्यक्ष आहेत, इकडे तुम्ही सभापती आहेत, दोघांनी मिळून त्या कारखान्याचं व्हॅल्युएशन एकदम डाऊन केलं आणि तो आता मार्केट कमिटी विकत घेतली, थेट आरोप आहे.
कारखान्याच्या बाबतीत 12 वेळा त्या कारखान्याचा निलाव पूर्वीच्या संचालकांनी प्रशासकानं केलेला आहे. आजपर्यंत त्या निलावाला 1 कोटीने सुद्धा कोणी ती जमीन मागितली नाही. त्याच्यानंतर त्या बाजार आता त्याच्यामध्ये 10-15 वर्ष गेल्याच्यानंतर खाजगी माणसाला जर ती जमीन दिली तर तिला गिऱ्हाईक मिळत नाही आणि मग संस्था टू संस्था व्यवहार जर झाला तर आम्हालाही बाजार समितीला त्या ठिकाणी उपबाजार काढण्याची गरज आहे. कारण आज पुणे सिटीत हेवी वाहनं असतील कुठली, ती येण्यासाठी आज वाहतुकीची व्यवस्था जड वाहनांना बंदी असते. मग बंदी असती त्या हिशोबानं तरकारीचा बाजार असेल, फळेपाला असेल, कांदा बटाटा असेल, फ्रूट असेल,
नाही नाही, मुद्दा तोच नाही, व्हॅल्युएशनचा आरोप आहे.
व्हॅल्युएशनचा आरोप जो आहे तो साफ खोटा आहे. कारण व्हॅल्युएशन कसं म्हणजे आता तिथं रेडी रेकनर जो चाललेला आहे, आता तिथं रेडी रेकनर जो चाललेला आहे तो साधारणतः जर एकरावर काढला तर 1 कोटीपर्यंत जाईल, 1 कोटीपर्यंत जाईल.
कसं
स्क्वेअर मीटरवर काढला नाही 2 अकरापर्यंत जातो आणि रेडी रेकनरचा रेट जर काढला तर तो 2.31 जातो. आम्ही सब रजिस्टरकडून त्याचं व्हॅल्युएशन काढलं, ते व्हॅल्युएशनच्या जवळपास आपण हा व्यवहार केलेला आहे आणि हा त्याच्यापेक्षा जास्त केलेला आहे आपण. म्हणजे 2.31नी एकरी रेट होता, 2.31नी रेट असून दोन्ही संयुक्त मिटिंगा घेतल्या, संयुक्त मिटिंगा घेऊन त्याचा व्यवहार 2 कोटी 99 लाख एकराने केला. म्हणजे बाजार समितीने उलटे तसं पाहिलं तर जास्त पैसे दिल्यात, कारण ती संस्था दोन्ही संस्था शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत. म्हणून बाजार समितीने तसं वाटलं तर मी म्हणून 2 रुपये जास्त दिलेत असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळे कमी रेट झाला. हे फक्त कारखाना त्यांच्या हातातून गेला, PDC bank त्यांच्या हातातून गेली, बाजार समिती त्यांच्या हातातून गेली, म्हणून नाहक हे खोटे आरोप त्यांचे चालू आहेत.
हे झालं. आता तुम्ही सभापती राहिलेले आहेत, तुमच्या काळात असा आरोप झाला की तुम्ही सगळे तिथं वाहनांना बंदी केली का, तर ते ठेका चालव, ज्या ठेका दिलाय ज्याला तो गाड्यांचा तिथं म्हणजे भाडे वसुलीचा, तो आरोप आहे तुमच्यावर किंवा आणखीन काही दादागिरीचे आरोप आहेत, काय होतं तुमचं?
असं <clears throat> ज्याला भ्रष्टाचार झाला, ज्या गाड्या 200 कोटी, मूळ संस्थेचं उत्पन्न 105 कोटी ह्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी 95 कोटी होतं, त्याच्या मागच्या वर्षी 72 कोटी होतं.
भ्रष्टाचाराचे, सॉरी भ्रष्टाचाराचे 200 कोटी भ्रष्टाचार झाला तुमच्या काळात.
आम्ही आल्यानंतर हे 105 कोटीवर गेलेलं आहे. त्याच्यात 105 कोटीचं उत्पन्न जर त्याच्यावर खर्च 72 कोटी आहे, म्हणजे कर्मचाऱ्यांचा पगार असो किंवा बाकीची देणी असतील, जी काय किरकोळ कामं चालू असतात ती कामं वर्षाला काय 2 कोटीच्या पुढे झालेली नाही आहेत. आणि जर उत्पन्न तुमचं 105 कोटी असेल तर 200 कोटी हा भ्रष्टाचार झालाच कसा हे त्यांनी दाखवून द्यावा.
मग राजीनामा काय द्यावा लागला तुम्हाला?
राजीनामा आमच्या संचालक बोर्डाच्या टायमाला संचालक बोर्ड आलं हे आमच्या त्या टायमाला ठरलेलं होतं. राजीनामा त्याच्यासाठी नाही दिलेलं ना, कोणाच्या दबावापोटी नाही, आमच्या टर्म ठरलेल्या होत्या, त्या टर्मप्रमाणे आमचं राजीनामा मी दिलेला आहे.
म्हणजे त्यांच्या दबावापोटी नाही दिलं, तुमचं तुमचं टर्म ठरलेलं 1 वर्ष 2 वर्ष. हां,
यांना करायचं होतं, यांच्यानंतर आणखी दुसरं कोणाचं ते होईल ते होतील, पण आमचं आपापसात ठरलं होतं. पॅनल निवडून यायच्या अगोदरच्या गोष्टी आहेत. जर आम्हाला पॅनल टाकला की पहिला सभापती मी, नंतर हे, असं आमचं टर्म ठरलेलं होतं, त्याच्यामुळे मी राजीनामा दिलेला आहे. भ्रष्टाचाराच्या याच्यात मी राजीनामा दिलेला नाही.
म्हणजे रोहित पवारांचे आरोप सगळे खोटे आहेत.
खोटे आहेत, रोहित पवारांचे आरोप खोटे आहेत. आणि तुम्ही म्हणता की गाड्या आत जायच्या बंद का केल्या, तर ते सकाळी पहाटे ट्रॉफिकला त्रास व्हायचा, मोटरसायकली कुणी आतमध्ये जाऊन कुठे ट्रॉफिक जाम करायचं, ज्या शेतकऱ्यांना माल घेऊन येत होते त्यांना त्रास होता, म्हणून आपण टू व्हीलर 9 ते 10 म्हणजे सकाळी 10 वाजेपर्यंत बंद केल्या होत्या, त्यानंतर आपण टू व्हीलर चालू केल्या होत्या. म्हणजे गिऱ्हाईक आरोप जे केले ते आमच्या सगळे खोटे आहेत.
थोडक्यात आरोप सगळे खोटे आहेत. संतोषराव, तुमच्यावर आरोप आहे की तुम्ही सगळे हमाल सगळी मंडळी गोळा करता, तिथनं हप्ते वसुली, मी काय काय भरपूर आरोप केले जातात.
मुळामध्ये रोहितदादा आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आम्ही बरोबर काम केलेलं आहे आणि रोहितदादांनी थोडंसं माहिती घेऊन त्या विकासजी लवटे आहेत, लवांडे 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 त्यांच्या माध्यमातून त्यांनी काय माहिती घेतली मला माहीत नाही, पण मुळामध्ये एखाद्या कोट्यवधीचे आरोप होतात आणि आमच्या डोळ्याच्या समोर होतात आणि आम्ही ते पाहत राहू असं कुणालाच विश्वास बसणार नाही.
लवांडे,
मुळामध्ये हे
sharad पवारांनी पत्र लिहिलं होतं सीएम ना.
पवार साहेबांनी त्याच्यामध्ये
पत्र नाही दिलं, वर लेटर दिलं.
हां, तेच ना,
पवार साहेबांनी पत्र दिलं त्याच्या बाबतीमध्ये, त्याला विकासजी लवांडे यांनी खाली कव्हरिंग लेटर स्वतःचं पत्र लावलं आणि साहेबांचं त्याच्यावरती पत्र होतं. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन संचालक या बाजार समितीमध्ये संचालक आहेत, एक नानासाहेब आबनावे आहेत आणि दुसरे रामकृष्ण अण्णा सातव आहेत. त्याच्यापैकी नानासाहेब आबनावेंनी पवार साहेबांची भेट घेतली आणि पवार साहेबांना वस्तुस्थिती सांगितली. ह्या बाजारामध्ये आत्ताच दिलीपदादा काळभोरांनी हेच सांगितलंय की ज्या बाजार समितीचं उत्पन्न ह्या वर्षी आम्ही संचालक आल्यानंतर 106 कोटी रुपये झाले, त्याच्यामध्ये 200 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार कसा होईल? पगारच आमचे 35-40 कोटी रुपये, 35 कोटी रुपये आमचे पगारावरती खर्च होतात. बाकीचे बाजारामध्ये दुरुस्त्या वगैरे असतील, डेव्हलपमेंट असेल,
म्हणजे आरोप राजकीय
100% हे आरोप हे राष्ट्रीय आकसापोटी करण्यात आलेले आहे. याची कल्पना सन्माननीय आमदार रोहितदादा पवारांना नसणार आहे. त्यांचा कुठंतरी त्या ठिकाणी गैरसमज झालेला असणार आहे आणि हा गैरसमज कुणी करून दिला त्याच्या खोलामध्ये आम्हाला काही जायची आवश्यकता नाही. आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं ही शेतकऱ्यांची संस्था आहे आणि या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचं काम चाललेलं आहे.
आरोप का आता इलेक्शन आहे झेडपीचे,
जेडपीच्या इलेक्शन आहे, त्याचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी की खाल्ली मंडळी काहीतरी नेत्यांची दिशाभूल करतात.
तुम्ही दादाकडे खुलासा करणार काय सगळ्या गोष्टींचा?
हो,
झालं आहे,
झाला?
झालाय बी आणि करणार बी.
पाठीमागं मिटिंग झाली, त्यामध्ये हे सगळं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
ओके, दादाचं समाधान झालं?
जवळजवळ सगळं संपूर्ण समाधान झालेलं आहे त्यांचं.
आमचे नेते आमच्यावर तरी नाराज नाहीत आणि त्यांचं समाधान आम्ही करू.
म्हणजे बघा, ही सगळी सगळी अजितदादांचे कार्यकर्ते आहेत, यांचं पॅनल निवडून आलेलं आहे. पण आता रोहितदादा त्या पक्षात आहेत, हे दादांच्या पक्षात आहेत, त्यातनं मग हे आरोप होत आहेत का? कारण यांनी सांगितलं उत्पन्न 106 कोटी, मग भ्रष्टाचार 200 कोटीचा कोडं, सगळे जे काय आरोप आहेत आपण त्यांना विचारले, सगळ्यांनी त्यांची उत्तर दिलेत. त्यामुळे आता दोन्ही गोष्टी जनतेसमोर आहेत, लोकांनीच ठरवं नेमकं काय झालं ते. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24 Taas.